The twenty-fifth of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी इथे करते dhokla. तर मी ना माझ्या मैत्रिणीच्या घरी चालले होते, म्हणजे तिने बोलवलं होतं मला. तर म्हटलं काहीतरी घेऊन जावं बनवून, म्हणून मग मी dhokla बनवते. तर म्हटलं मग तुमच्यासोबत पण recipe शेअर करते. माझा dhokla खरंच खूप छान होतो आणि सगळ्यांना खूप आवडतो, म्हणून म्हटलं recipe पण शेअर करावी तुमच्यासोबत. तर मी इथे ना एक असं मीडियम साईजचं फुलपात्र असतं ना, याला काय म्हणतात दुसरीकडे माहीत नाही, पण आमच्या इकडे याला फुलपात्र म्हणतात. तर तेवढं भरून मी ना बेसन पीठ घेतलं आहे. तर रेडीमेड बेसन पीठ घेतलं आहे मी आणि त्यामध्ये ना मी दोन चमचे साखर टाकते आहे, कारण जे आपण लिंबूसत्व वगैरे टाकलेलं असतं ना, त्याचं लिंब ते आंबटपणा कमी करण्यासाठी साखर त्यामध्ये टाकणं आवश्यक असतं. तर त्यासाठी मग मी त्यामध्ये साखर टाकते. त्यानंतर अर्धा चमचा मी त्यामध्ये मीठ टाकते. हे सगळं मी चमच्याच्या ह्याने सांगते तुम्हाला, तसं तर मी सगळं अंदाजेच टाकत असते, पण अर्धा अर्धा चमच्याचं त्याचं माप आहे. तर त्यानंतर मग मी ना सोडा आहे ना, जो बेकिंग सोडा, तो पण अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि त्यानंतर मग लिंबूसत्व टाकायचं आहे, तर ते पण अर्धा चमचाच टाकायचं. तर लिंबूसत्व जरा थोडं कमी झालं तरी चालतं, की म्हणजे मी माझ्या अंदाजाने टाकते. तर मी थोडंसं अजून टाकलं, म्हणजे अर्धा चमचा भरेल असं इतकं लिंबूसत्व टाकलं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मी तेल टाकते, खाण्याचं तेल. तर पळी वगैरे वापरत असेल ना तर एक पळी टाकायचं, तर मग मी एक पळी भरेल इतकं टाकलं आहे त्यामध्ये. तर त्यानंतर मग हे छान पाणी टाकून टाकून मिक्स करून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे dhokla सॉफ्ट होतो आणि स्पॉन्जी तर होतोच सोडा आणि लिंबूसत्वामुळं, पण सॉफ्ट तेलामुळेच होतो. आणि पाणी टाकून टाकून आपल्या अंदाजानुसार पाणी टाकून टाकून तो जे पीठ आहे ना डो ह्याचं, तर ते छान हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यात कसल्याही प्रकारच्या घाट गाठी गुठळ्या राहू राहू नये याची काळजी घ्यायची. तर तसं तर ते इतकं पटपट फुगतं ना, तर त्यात गाठी गुठळ्या राहतच नाहीत, कारण त्यामध्ये आपण सोडा आणि लिंबूसत्व घातलेलं आहे ना, तर त्याचं जे कॉम्बिनेशन रिॲक्शन होऊन जे हे होतं ना तयार केमिकल, त्यामुळे म्हणजे सायट्रिक ॲसिड आणि सोडाचं मिक्स करून हे केल्यानंतर असं इतकं फ्लफी पीठ होतं ना, तर खूप छान फुग फुगतं हे पीठ आणि मी म्हणजे प्रॅक्टिस आहे, मी कायम असाच करत असते आणि खूप छान होतो dhokla. नंतर तर तुम्हाला दिसेलच. काही नाही, सगळं घरात अवेलेबल असलेलं सामान आहे आणि त्याने छान होतो पण. तर कुकरच्या भांड्यामध्ये ठेवलं तरी चालतं, पण माझं कुकरचं भांडं ना जरा मी आतमध्ये ठेवलं होतं, मग मला ते काढायचं आणि हे करायचं खूप हे झालं होतं ना. तर मी ही मोठी अशी खोलगट डिश आहे माझ्याकडे, तर त्याला सगळीकडे तेल लावून घेतलं आणि हे अशा पद्धतीने मिश्रण झालं ना असं पडण्यासारखं, तर तशा पद्धतीचं त्याचं टेक हे करायचं आहे कन्सिस्टन्सी. खूप जास्त पातळ पण नाही, खूप जास्त घट्ट पण नाही. तर अशा पद्धतीने झालं ना. नंतर ते मी आता टाकून घेते यामध्ये सगळं. आणि मी हे करण्याच्या अगोदरच एक इडलीचं भांडं आहे ना ते पाणी टाकून गॅसवरती तापायला ठेवलं होतं, म्हणजे प्रीहीट व्हायला. आणि त्या कशासाठी तर हे इडलीच्या इडलीच्या भांड्यातच आपल्याला ही डिश ठेवायची आहे. आणि सगळं बॅटर टाकून झाल्यानंतर ही डिश अशी डॅप डॅप करून त्यातले सगळे बबल्स काढून घ्यायचे. आणि हे ना मी इडलीच्या भांड्याचं माझ्या डोक्यातच नाही ही ताटली त्यात जाणार जाणार की नाही. आणि ते इडलीचं भांडं पण गरम होतं ना, तर मला खूप अलगद सोडावं लागली ती ताटली आणि ती असं वाकडी झाली. पण नंतर मी ती सरळ केली, पण नंतर ती परत झाली होती वाटतं वाकडी, तर ते dhokla पण असा थोडासा वाकडाच झाला होता. पण एनिवेज टेस्ट भारी झाली होती. आता मी हे ऑलरेडी थोडंसं हीट करून ठेवलं होतं आणि त्यानंतर वीस मिनिटांसाठी अजून त्याला हे करून शिजू दिलं. तोपर्यंत एका फुलपात्रामध्ये मी इथं त्याच्या जे शुगर सिरप लागतं ना त्याला, तर त्याच्यासाठी पाणी आणि साखर मिक्स करून ठेवलं आणि त्याला मिक्स करते, म्हणजे dhokla होईपर्यंत हे छान शुगर सिरप मिक्स होईल आणि dhokla झाल्यानंतर त्यावरती टाकण्यासाठी. आणि आता इथं ना मी लावून दिलेला आहे dhokla इडलीच्या पॉटमध्ये आणि वीस मिनिट झाल्यानंतर ते काढायचं आहे. तर या ठिकाणी तोपर्यंत मग मी माझं पण आवरून घेतलं, कारण मला जायचं होतं ना त्यासाठी. आणि तोपर्यंत मग या ठिकाणी बाकीची पण तयारी करून घेतली, जसं की कोथिंबीर बारीक चिरून घेतली, हिरवी मिरची पण चिरून घेतली आणि काय म्हणतात ते पॅन वगैरे काढून घेतला. आणि आता इथं पाहू शकताय तुम्ही dhokla कसा वाकडा वाकडा झाला आहे. तर म्हणजे ती मी पकडणी धरलं ना तर ते असं पडल्यासारखं झालं, पण ते किचन ओट्यावरच पडलं होतं. आणि मी ना मला वाटलं की त्यामध्ये दिसतंय तुम्हाला की मी त्यामध्ये चाकू हे करून दाखवला की dhokla झाला आहे, पण ते तसा कॅमेराच नव्हता सेट झालेला. मला वाटलं तिकडच्या साईडने दिसतंय, पण ते झालेलं नव्हतं. पण आता इथं मी परत कॅमेरा सेट क केला आणि त्यानंतर मग मी परत तुम्हाला आता इथं दाखवते की चाकू त्यामध्ये घातला ना तर ते एकदम क्लीन निघतोय चाकू.
जसं की म्हणजे असं खूप त्याला काय पीठ वगैरे चिटकून नाही येते. क्लीन निघाला चाकू म्हणजे ढोकळा आपला चांगला झाला. तर या ठिकाणी पाहू शकताय की याला कोणतंही पीठ वगैरे नाही चिटकलं आणि ढोकळा पण छान झालता. याला मी थोडंसं थंड व्हायला साईडला ठेवलं. तोपर्यंत इथं फोडणीची तयारी करून घेते. ढोकळ्याला जे वरतून तडका देतात ना त्याची तयारी करून घेते. तर पॅनमध्ये ते इडलीच्या भांड्याचं झाकण ठेवलं होतं, नंतर त्याचा जे वाफ असते ना ती त्याच्यात उतरली होती आणि थोडंसं ओलं झालं होतं ते, म्हणून मग मी तापायला ठेवलं, म्हणजे ते उडून त्याची पण वाफ होऊन जाईल आणि ते कोरडा होईल पॅन. आणि त्यानंतर त्यामध्ये ना तेल टाकते मी. सर्वांना माहीतच आहे ढोकळ्याच्या फोडणीमध्ये मोहरी असते जास्त प्रमाणात आणि मी तर तीळ पण टाकत असते, कारण तिळाने खूप छान खमंग असा वा स्मेल येते त्याला. आणि आता या ठिकाणी पॅन गरम झालेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकते. थोडंसं जास्तच प्रमाणात टाकावं लागतं, कारण ते तडका पण बसला पाहिजे आणि तेवढी मोहरी पण त्यामध्ये तडतडली पाहिजे. तर या ठिकाणी मी त्यामध्ये मोहरी टाकते. तर पॅनच्या तेच बरोबर कडेला जाऊन प हे झालं होतं, जमा झालं होतं तेल. मग मी मोहरी पण तशीच टाकली, नाही तर मध्ये टाकली असेल तर ती तडकल तडकल्या गेली नसते. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या, तर बारीक चिरून ठेवलेल्या आहेत मी ऑलरेडी. तर मोहरी छान तडतडली ना, त्यानंतर मी त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आणि त्या टाकल्या टाकल्या लगेच त्याच्यात ते झाकण ठेवलं, नाही तर ते असे उडण्याची शक्यता असते आणि खूपच अंगावर तेल उडतं त्यामुळे. आणि तोपर्यंत इथं जे शुगर सिरप केलं होतं ना त्याला माझं चालूच आहे त्याला हलवणं, कारण ते विरघळली नव्हती सगळी साखर तोपर्यंत. तर तोपर्यंत मग छान हे पण आपल्या मिरच्या पण परतल्या जातील आणि शुगर सिरप पण रेडी होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की मिरच्या पण छान हे झाल्यात, परतल्या गेल्यात, म्हणजे शिजल्या त्या, तळल्या गेल्यात इन शॉर्ट. आणि त्यानंतर त्यामध्ये ना मी हे टाकते तीळ, कारण मीठ सॉरी, कारण त्याला ना चव यावी त्या मिरच्यांना पण थोडीशी, कारण मिठाने चव येते, तिखट आणि मीठ एकत्र आलं तरच चव येते. त्यामुळे मग मीठ टाकलं आणि त्यानंतर हे टाकले तीळ, कारण तीळ पण छान मग त्या तेलात भाजले गेले पाहिजे मस्त. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये शुगर सिरप टाकणार आहे. तर त्या अगोदर ते छान परतल्या गेले ना तर त्याचा मस्त असा खरपूस वास पण येतो आणि टेस्ट पण छान लागते. आणि आता मी ना गॅस थोडा फुल केला आणि त्यामध्ये शुगर सिरप टाकते. तर ते जरा असं लांबूनच टाकते, कारण ते अंगावर उडण्याची शक्यता असते ना. आणि शुगर सिरप टाकल्यानंतर ते सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं असं गरम होऊ देते त्याला, कारण मग ते एक जीव होईल जे तेल आणि पाणी आहे ते, नाहीतर तेल गरम असताना पाणी गार असताना तर ते एकजीव होत नाही लवकर, म्हणून थोडंसं गरम होऊ दिलं मी त्याला. आणि मग नंतर गॅस बंद केला आणि आता फोडणी पण आपली रेडी झालेली. आता मला dhokla कट करून घेते, पण त्या अगोदर इकडं सगळं जे लागणार आहे ना आपल्याला dhokla कट केल्यानंतर ते एका ठिकाणी ठेवून देते आणि मसाल्याचा डबा पण ठेवून दिला. मी मसाल्याच्या त्या डब्याच्या झाकणातच कोथिंबीर कट करून ठेवली होती, कात्रीनेच कट केली ती कोथिंबीर. आणि मग आता इथे जे हे होतं ना झाकण इडलीच्या पॉटचं, तर तेच घेतलं मी. म्हटलं कशाला दुसरं उगाच डिश भरवायची, म्हणून मग ते घेतलं. आणि आता त्याला कट करते छान. तर कट करतानाच जाणवतं dhokla कसा झाला आहे कसा नाही. तर कट तर करते मी आणि तुम्ही पाहू शकताय की किती सुंदर झाला एकदम असा अलगद चाकू हे होत होता. जर पिठळ वगैरे राहिलं ना तर त्यामध्ये चाकू गुंततो किंवा मग ते चिटकून राहतं त्याला आणि चाकूला पण सगळं चिटकून येतं ते पीठ. पण dhokla खरंच खूप छान झाला होता, खूप स्पॉन्जी आणि असा मऊ लुसलुशीत झाला होता. तर आता आपण हे कसंही कापू शकतो आपल्या हिशोबाने, डायमंड शेपमध्ये असं शंकरपाळ्यासारखं कापू शकतो किंवा चौकोनी पण. मी तर चौकोनीच कापत असते किंवा कुणी कुणी असं कापतं डायमंड शेपमध्ये, तर तसं कापलं तरी चालतं. तर आता इथं सगळं कापून झालं ना, तर मी तुम्हाला एक हातात घेऊन दाखवते dhokla कसं झालं आहे, स्पॉन्जी झाला आहे एकदम, असं त्याला जाळीदार dhokla झालेला आहे एकदम, अशा मस्त जाळी पडल्या होत्या आणि मी दाबून पण दाखवलं आहे तुम्हाला किती सुंदर आणि स्पॉन्जी झालेला आहे dhokla. तर टेस्टला पण भारी झाला होता. जर तुम्हाला ही शॉर्टकट recipe आवडली तर नक्की तुम्ही ट्राय करून पहा घरी आणि खरंच तुम्ही म्हणाल की खूप सुंदर dhokla होतो. प्रमाण पण अगदी अचूक आहे, त्यामुळे dhokla तर छान होतोच. आणि माझा हा dhokla खूप जणांना आवडतो, म्हणजे बीडला गेल्यावर तर मी कायम करत असते, तिकडं पण सगळ्यांना आवडतो. आणि मला नाही, माझ्या जाऊबाईंनी शिकवलेलं आहे, म्हणजे त्यांची म्हणजे त्यांना त्यांच्या फ्रेंडनी शिकवली होती, कोणती तरी गुजराती फ्रेंड होती त्यांची, त्यांनी शिकवलं होतं त्यांना आणि त्यांनी मला शिकवलं. माझ्या पुण्यावाल्या जाऊबाई आहेत ना त्यांनी मधल्या, आणि मी तीन नंबर आहे. तर त्यानंतर ना आता ही फोडणी मी सगळीकडं टाकून घेते, सगळीकडं म्हणजे असं त्याला गार्निशिंग करून घेते. आणि यांनी काय होतं ना, जे असं जी पातळ आपण हे केली आहे ना साखरेचं सिरप, तर त्याने काय होतं ते टाकल्यानंतर जे dhokla खाल्ल्यानंतर घशात गुंतल्यासारखा होतो ना असा कोरडा कोरडा, तर तसं होत नाही. तो एकदम अलगद असा छान चावल्या चावून गिळून घेतल्यासारखं. नाही तर काही काही dhokla असं होतं ना घु गुंततो घशात, तर हा नाही गुंतत, त्यामुळे शुगर सिरप टाकणं कंपल्सरी आहे. आणि थो थोडंसं मी ना असं हलवून तो ते सिरप सगळीकडे पसरावा म्हणून हे केलं आहे, पण मिरच्याच खाली पडल्या, पण नंतर मी त्या पण थोड्याशा अशा वरती टाकल्या. आणि त्यानंतर कोथिंबीरची गार्निशिंग केली. कोथिंबीरची गार्निशिंग ऑप्शनल आहे, ज्यांना आवडत असेल त्यांनी करा. आम्हाला तर खूप भरभरून कोथिंबीर आवडते आमच्या घरात सगळ्यांना, आणि उन्हाळ्यात कोथिंबीर खाल्लेली चांगली पण असते.
तर त्यासाठी कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालते. तर आता मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी एका डिशमध्ये हे घेऊन दाखवते की कसा दिसतो dhokla. तर खूप सुंदर झाला होता खरंच, म्हणजे आणि मला तर माहीतच आहे, पण तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला तर ते पण मला नंतर कळवा की तुमचा dhokla कसा झाला. तर जर व्हिडिओ आवडला असेल, recipe आवडली असेल तर नक्की तुम्ही पण ट्राय करून पहा. तर त्यानंतर मग मी एक पोळीच्या डब्यामध्ये हे सगळं पॅक केला आणि त्यानंतर आम्ही निघालो जायला. तर याला टोपी वगैरे घातली आणि याला ना बाहेर पडलं तर काही याच्या अंगात हे होतं काय माहिती, काय संचारतं मला तेच कळत नाही. याला नुसती घाई असते पळायची आणि आता माझ्या पुढं पळतोय, मी त्याला म्हणते हळूहळू हळू, तरी पण तो पळतोय. तर ऊन पण थोडं जास्तच झालं, तर साडेबारा एक वाजले होते मला निघूस तर, पण घरचं आवरून निघेपर्यंत होतोच तेवढा वेळ. तर आता इथं आम्ही पोहोचलो आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता तिचे इथं पायऱ्या आहेत, तर ते पायऱ्याहून चढताना तो असा हात टेकून चढला तर तो घरात पण तसाच रांगत रांगत चढतोय. आणि नंतर उठला आणि शोधायला लागला ती कुठे आहे, तर ते मागं होते बेडरूममध्ये दोघं पण, माझी फ्रेंड आणि तिचा मुलगा. तर मग नंतर आम्ही भेटलो, नंतर माझ्या लक्षातच नाही काही शूट वगैरे करायचं. एकदा का गप्पा सुरू झाला तर तुम्हाला तर माहीतच आहे, ज्यांना <laughs> माहीतच असेल की सगळ्यांना की एकदा गप्पा सुरू झाल्या ना बायकांच्या गप्पा कधी संपत नाहीत, तर तसंच झालं. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.